नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण जो पाठीमागचा व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये आपण जो मोहरीचा मोहर काढायचा जो व्हिडिओ टाकला होता, तर त्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट आल्या होत्या की नेमका मोहर कशी बघायची. तर मित्रांनो, आज आपण मोहर पाहायला आलेलो आहे. तर मित्रांनो, ही मोहर ह्या कशी आपल्याला सापडते, तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता पूर्ण पहाट झालेलं आहे. हे बघा, या ठिकाणी आता उजेड यायला लागलेले आहे. म्हणजे पहाटेच्या वेळेस आपण जर मोहर शोधायला गेलो तर त्या ठिकाणी जे मोहर ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणाहून ती सर्व मासे ज्या आहेत त्या बाहेर निघत आहेत आणि आवाज येते. तर मित्रांनो, आता आपण ती मोहर शोधणार आहेत. बरं, आपल्याला मोहर भेटते का आणि कसा आवाज येतोय, किती मासे बाहेर निघतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूयात आपल्याला ही मोहर भेटते का. तर मी सूर्य निघाल्यावर जे किरण असतात सूर्याची, त्या किरणांवरती जे झाडांवरती माशा पंजायला जातात त्या जाताना आपल्याला दिसतात. तर बाकीचे तसे बघतात आणि मी पहाटीला उठून रानामध्ये जातो आणि त्या ठिकाणी जे मासे निघतात त्या आवाज घेतात. जास्त मासे जास्त बाहेर आल्यामुळे ते आवाज घेतात आणि मग आपण ती मोहर शोधतोय. ते बघा, आता आपण चाललोय. हे बघा, या ठिकाणी आता पहाट झाले. हे बघा, पहाट झालेले, उजेड यायला लागलेले. तर आता चला आपण जाऊन शोधूया.
बघा मित्रांनो, आता आपण मध शोधतो, एवढा पूर्ण उजेड आलेले, अजून काय आपल्याला मध भेटलेली नाही, मोर भेटलेली नाही अजून आपल्याला. तर आता आपण शोधतोय, पाहूया आपल्याला भेटते का बरं. तर आता तिरंबीमध्ये जसं उन्हाचं किरण पडतील त्यांच्यामध्ये असे मासे जाताना आता आपल्याला दिसतील, तर आपण बघू. किंवा आवाजानं ज्यावेळेस त्या सगळ्या माश्या होत्या त्याच्या आवाजानं पण आपण पाहू आपल्याला भेटते का. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आवाज येत आहे माशांचा, ज्या माश्या जातात हे बघा ह्या झाडावरती जास्त माशांचा आवाज येतोय आणि इथून माशा जाताना आवाज येतोय आपल्याला. ते बघा ज्यावेळेस ज्या ठिकाणी मोर असते त्या ठिकाणी माशा पूर्ण बाहेर निघालेल्या असतील. तर आता आपण एवढ्या इथंच कुठेतरी ती मोर असणार आहे, तर आता आपण तिला बघणार आहेत नेमका. इथं आवाज येतोय बघा, मी तुम्हाला दाखवतोय. असे जास्त माशा बाहेर आले ना मग त्याचा आवाज येतो. तर इथे कुठेतरी आवाज येतोय बघा मित्रांनो, इथं कुठेतरी ते मोर असणार आहे, इथे कुठेतरी असणार आहे बघा मित्रांनो, आवाज येतोय. तर आता आपण पाहूयात बरं, आवाज तर येतोय आपल्याला. इथे कुठेतरी आवाज येतोय, थांबा आपण जरा पुढे जाऊन पाहूया आवाज, त्याला माशांचा आवाज येतोय. तर मित्रांनो हे बघा इथं असू शकते बरं का, माझा एक अंदाज आहे, कारण इथं माशांचा आवाज येतोय, इथे दगडामध्ये कुठेतरी असणार आहे. इथं ह्या टायमाला सकाळी सकाळी जास्त माशा पण जरा निघत आहेत. तर बघू नेमकं कुठे आवाज येते.
भेटली. बघा मित्रांनो, आपण मोर सापडवले. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतोय. बघा, माश्या ज्या ठिकाणी मोर असते त्या ठिकाणी हे सर्व माश्या कशा बाहेर येतात हे बघा. आणि सर्व एकी मागे एक लाईनमध्ये जातात. तर बघा, आता आपण मोर सापडवले. बघा या ठिकाणी, हे बघा, या बिळामध्ये मोर आहे बघा. बघा या माश्या कशा एकी मागे एक एकी मागे एक ह्या बिळामध्ये जातात बघा. हे बघा मित्रांनो, हे बघा, तर या ठिकाणी मोर आहे. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आता जसं आवाज येतो तुम्हाला माशांचा. हे बघा, बघा कसा सान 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 आवाज येतोय. हे बघा, ह्या सर्व मग माश्या अशा बाहेर येतात आणि तरच मग आपल्याला ती दिसते मित्रांनो. बघा आवाजाने, हे बघा. तर असा शोध लावायचे मित्रांनो मोरींचा. आपण सकाळी सकाळी ह्या रानामध्ये फिरल्यानंतर हे माश्या आपल्याला बरोबर दिसतात. अशा जास्त बाहेर निघालेल्या असतात ते जास्त, आणि मग त्या आपल्याला दिसतात. तर हे बघा, आता आपण या ठिकाणी ही मोर पाहिले. हा बघा, या सर्व माश्या आता बाहेर आलेल्या आहेत. हे बघा, तर आतमध्ये जातात. हे बघा, अशी लाईन लागली, ज्या ठिकाणी अशी लाईन लागेल त्या ठिकाणी समजायचं का ही मोर आहे म्हणून. बघा.